ही त्यांची ऑर्डर तयार झाली, रोट्या लावायचे आहेत आणि मग ऑर्डर ही पिकअप करणार आहे.
शाळेला त्यानं दांडी मारले हाय ना रे? काय करायचं चाललायस तो?
गावाला.
म्हणून शाळेला दांडी मारायची.
हं?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळचे 10:15 वाजलेत. मी आता आलो आहे हॉटेलमध्ये. थोडी पाणी वगैरे भरणं ह्यासारखे कामं केल्यानंतर मी चाललो आहे आता परत घरी. घरी जाऊन आम्ही जाणार आहे बेलेवाडी नाकाला, कारण परवाचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेल की वाईफच्या बहिणीची डिलिव्हरी झाली होती, त्यांचं आज डिस्चार्ज आहे आणि ते घरी येणार आहे. तर वाईफला त्यांच्या मुलाचं welcome करायचं आहे. तिकडे सगळे जमले आहेत, आता आम्हीच राहिलो आहे शेवटला. तिकडून फोन येतात बरेचसे, तर आता आम्ही इथून निघणार आहे तिकडे जाण्यासाठी आणि त्याच्यानंतर मग येऊन परत हॉटेलची कामं आहेत तशी आहेत. आता तिथे किती वेळ होतो त्यानुसार सगळं अवलंबून आहे. आज सोमवार केनवडीची माही आहे. आज मोस्टली ग्राहक थोडे कमीच होणार आहे, कारण बरीचशी माही म्हटल्यानंतर यात्रा आणि तिकडची मोठी यात्रा असते. आसपास भागातले बरेचसे लोक तिकडे जेवायला आमंत्रित असतात आणि इकडच्या यात्राचं जेवण असतं ते जास्तीत जास्त संध्याकाळी लोक जातात. तर मी आहे त्या हॉटेलमध्ये, बाकी शिवांश पण इथे आहे. आता आम्ही दोघं पण चाललो आहे, तो पण येणार आहे बेलेवाडीला. आज शाळेला त्यानं दांडी मारले हाय ना रे? काय करायचं चाललायस तो?
गावाला.
म्हणून शाळेला दांडी मारायची.
हं?
शाळेला दांडी मारून गावी जाणार
होय.
का? आणि शाळेला
शाळेला बी जाणार.
कधी जाणार तो आता?
नंतर.
नंतर ना.
हं.
आज कोण येणार आहे बेलेवाडीत?
शनिवारी कोण येणार आहे?
बाळ येणार आहे म्हणून चाललास?
हं.
चला. तर मित्रांनो, आम्ही निघालो आता गावी. तिघे पण आहोत फॅमिली, मी, शिवांश, आणखीन वाईफ. तर इथून आम्हाला जायला किती वेळ लागणार आणि तिकडचे सगळे कार्यक्रम आवरून परत हॉटेलवरती किती वेळ लागेल माहिती नाही, पण लवकर आवरण्याचा प्रयत्न नक्की करू. तर आम्ही पोहोचलो आहे आता बेलेवाडीला. इथे बाळाच्या स्वागताची तयारी झालेली आहे. आता याच्यामध्ये आमच्यासह अजून काय काय ॲड करणार आहेत माहिती नाहीत, ते त्यांचं काम चालू आहेत. त्याच्यानंतर हे आवरल्यानंतर आपण जाणार हॉटेलमध्ये. डेकोरेशन करण्यासाठी झोंबड लागले इकडे, बरेच करतायत.
एक छोटासा कार्यक्रम आटपल्यानंतर मी आता आलो हॉटेलमध्ये. आपल्याला आज एक बुकिंग आहे, हा फोन आला होता, एक ग्रुप बुकिंग आहे, त्यांचं चिकनची ऑर्डर आहे. तर त्यांच्या जेवणाची तयारी चालूच आहे. बाकी आज सांगितल्याप्रमाणे सकाळी की यात्रा आहे, ग्राहक किती होतात माहिती नाही, पण आपल्याला एक बुकिंग आहे, त्या अर्थी आपण थोडा तरी बिझनेस आहे सध्या. त्यांच्या जेवणाची तयारी करायला आलो आहे आम्ही. आता हॉटेलमध्ये आलो आहे, साफसफाई वगैरे झालेली आहे. चिकनची ऑर्डर दिली, चिकन अजून यायचं आहे. बाकी शाकाहारी जेवणाला सुरुवात केली, त्याच्यानंतर मग मांसाहारी जेवण करूया.
बाकी तो एक ग्रुप सोडून बाकी कुठली ऑर्डर नाही आहे. बघू आणि काही इन्क्वायरी वगैरे येते काय, येईल तशा तुम्हाला अपडेट मिळतीलच. तर सुरू करूया आजच्या ब्लॉगला आणखी जेवणाला.
आजच्या ऑर्डरला सुरुवात झाली. पहिली थाळी आलेली आहे आपल्याकडं स्पेशल व्हेज 2 थाळ्या. हे बाहेरचे ग्राहक आहेत, बाळूमामांच्या दर्शनासाठी आले होते, तर ते दर्शन करून आलेत आणि आता जेवणासाठी ऑर्डर दिले. त्यांनी त्यांचं जेवण पिकअप होते. या त्यांच्या थाळ्या तयार आहेत. आज व्हिडिओ बरेचसे केले नाही आहेत कारण वेळ नव्हता. वेळ नव्हता कारण आपल्याकडे ही बुकिंग एक होती, त्यांचं जेवण करायचं होतं, यायला बराच उशीर झाला होता. 4 वाजले होते येण्यासाठी. त्याच्यानंतर हे जेवण पूर्ण कंप्लीट करायचं होतं. 8 वाजता त्यांचं पिकअप होतं. तर ही थाळ्या त्यांच्या लागलेल्या आहेत, आता ते पिकअप करणार. तर आपल्याकडे नेक्स्ट ऑर्डर आली आहे. हा एक ग्रुप आहे, त्यांची चिकन मसाल्याची ऑर्डर आहे. ताटं तयार झाले, ते पिकअप करून देतो.
तयार झालेत बघा ना.
बाकी आज पण बऱ्याच व्हिडिओना व्हॉइस ओव्हर आहे, कारण वेळ भेटत नाही व्हिडिओला एकदम करणं. कोणतरी व्हिडिओ करून देतं, वाईफ करते, बाकी कोणी पण स्टाफमध्ये कोणतरी व्हिडिओ करतच करतं. तर आता ही नेक्स्ट ऑर्डर आली आपल्याकडे, म्हणजे शेवटची 10:30 वाजलेत आता. ही आहे चिकन फ्रायची एक सिंगल. आपल्याकडचं जेवण संपलं होतं, चिकनचे पीस बारीक आहेत, त्यांना कल्पना दिली आहे की आपल्याकडे चिकन संपलं आहे. ते म्हणाले काय हरकत नाही, आहे ते द्या. तर ही त्यांची थाळीची ऑर्डर झाली कंप्लीट.
11 वाजून 37 मिनटं झाले आहेत, क्लोजिंग केलेली आहे. थोडंफार बाकी जे बाहेरचं आहे, जसं की खुर्च्या टेबलवरती ठेवणं, बाकी सगळे वाइंडअप झालेलं आहे. किचनचं पण क्लिनिंग वगैरे आवरलेली आहे. बाकी एक विषय मांडायचा होता तुमच्याबरोबर. हा पहिला म्हणजे तुम्हाला मी माझं मेनू कार्ड दाखवतो आहे. या मेनू कार्डमध्ये येथे आम्ही स्पष्ट लिहिलं आहे, ऑर्डर दिल्यानंतर 15 मिनिटांनी जेवण मिळेल. या बाजूला पण आहे, ऑर्डर दिल्यानंतर 15 मिनिटांनी जेवण मिळेल. मी हे का दाखवलं तुम्हाला, तर ते वाचत नाहीत कोणीच. आज म्हणजे मी काही व्हिडिओमध्ये सांगतो की म्हणजे एक 2-4 दिवसापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये मी बोललो होतो शेवटला की आपल्याकडे एक ग्राहक आलं, त्यांनी कुठेतरी बाहेर जायचं आहे म्हणून गडबड केली, ताटं लगेच पाहिजेत. आणि मी त्याला बोललो होतो की त्या व्हिडिओमध्ये की गडबड करतात, जायचं तर कुठेच नसतं, पण त्यांना ताटं लवकर पाहिजे असतात. त्या बोलण्यामागचा उद्देश काय होता नेमका, त्यावेळी मी कसं आहे, हॉटेलमध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी मी तुम्हाला सांगत नाही. दिवशीचा सीन असा झाला होता की त्या ग्राहकांचा मला फोन आला होता पहिला, तर चिकन थाळीची त्यांनी ऑर्डर दिली होती, आम्ही येतोय आणि आमचं जेवण बनवून ठेवा. आता ह्या गोष्टीवरती, या फोनच्या संवादावरती कुणीही कुठलाही हॉटेलवाला किंवा अजून कुठलाही माणूस तुम्हाला फोनवरती ऑर्डर दिली की ते रेडी करून ठेवणार नाही, साहजिक आहे, कारण ते ग्राहक नाही आलं तर नुकसान आपलंच आहे. त्यामुळे त्यांना सांगितलं कसं, त्यावेळी माझ्याकडे एक फॅमिली चालू होती, मोठा टेबल चालू होता, आणि त्यांना मी सांगितलं होतं की त्यांची ऑर्डर आत्ता आल्या, त्यांची ऑर्डर गेल्यानंतर मी तुम्हाला देणार, म्हणजे 15 ते 20 मिनटं तुमच्या ऑर्डरसाठी लागणार.
हे बोलणं त्यांच्याबरोबर माझं फोनवरती झालं. त्याच्यानंतर ते आले, आल्यानंतर बसले, एक 2 मिनटं झालं असेल त्यावेळी मी त्या फॅमिलीची ऑर्डर काढत होतो, हे त्यांनी पण बघितलं होतं. पण लगेच त्यांनी मला काय सांगितलं की आम्हाला बाहेर जायचं आहे अर्जंट. त्यावेळी वाजले होते बरोबर 9:45. 9:45 वाजता ते मला बोलले की आम्हाला अर्जंट बाहेर जायचं आहे आणि आम्हाला पहिला ऑर्डर द्या, आमची थाळ्या द्या. मी म्हटलं ठीक आहे, देतो. मी त्यांची ऑर्डर गेली फॅमिलीची, लगेच त्यांची ऑर्डर काढली मी. हार्डली 8 मिनटामध्ये मी त्यांची ऑर्डर दिली टेबलवरती. आपल्या मेनू कार्डमध्ये लिहिले 15 मिनटं, पण मी 8 मिनटामध्ये, सहसा आपल्याला 5 ते 8 मिनटामध्ये ऑर्डर निघते, त्यांना दिली. मी त्याच्यानंतर ते जेवले. त्यांना जायला किती वाजले असेल अंदाजे तुमचं सांगतो, 11, 10:45 वाजले होते त्यांना इथून बाहेर पडायला. म्हणजे 1 तास ते जेवत होते. जेवायला हार्डली 10 ते 15 मिनटं, आणि तुम्हाला जर लईच गडबड असेल तर 5 मिनटामध्ये पण जेवू शकता, एखादा अर्जंट काम असेल तर. पण ते जवळपास 1 तास माझ्या इथं बसले हॉटेलमध्ये. माझं क्लोजिंग वगैरे झालं, ते एकटेच ग्राहक होते त्या दिवशी. शेवटचा जो टेबल गेला मी म्हटलं होतं त्या दिवशी तो 10:45 वाजेपर्यंत कदाचित ते बसले की 10:30पर्यंत, मला एवढं आठवत नाही, पण ते बराच वेळ बसले होते. एका मेंबरचं जेवण झालं, त्याने हात वगैरे धुतला सगळं, त्याच्यानंतर ते येऊन बसले त्याच्याबरोबर. दुसरा मेंबर त्यावेळेला रोटीच खात होता, फोन चालू होता, फोनवरती बोलणं चालू होतं, आणखीन ते जेवत होते फोनवरती बोलता बोलता. जवळपास तासभर झालंच असेल कदाचित ते जेवत होते. मग माझा म्हणायचा उद्देश काय आहे की तुम्हाला निवांत आहे, तुम्हाला कुठे जायचं नाही आहे, गडबड नाही आहे, तर हॉटेलमध्ये आल्यानंतर ऑर्डरीसाठी गडबड करू नका. का? पहिली गोष्ट म्हणजे एखादी तुमची ऑर्डर मारायची असेल, बनवायची असेल तर त्याला एक वेळ लागतो, त्या वेळेनुसार ते शिजायला लागतात. आता चिकन फ्रायची ऑर्डर आली तर चिकन फ्राय आपण ज्यावेळी फ्राय पॅनमध्ये टाकतो, जेवढा वेळ त्याला ते जे फ्राय बसायला लागणार तेवढा वेळ घेणारच ते. तुम्ही गडबड करून मग ते 5 मिनटं लागत असेल तिथं 2 मिनटामध्ये दिली, जेवणाची क्वालिटी तुमच्याच बिघडणार आहे, त्याच्यामध्ये आमचं काही नुकसान नाही आहे. हां, नुकसान आहे आमचं, काय आहे तर आमचं नाव खराब होतं, बरोबर आहे. त्यामुळे मी त्या दिवशी म्हटलं की असं करतात ग्राहक की गडबड नसते. माझं स्पष्ट मत आहे की ऑर्डर तुम्ही दिल्यात की एक 10 ते 15 मिनटं लागणारच त्या ऑर्डरीसाठी, रश असो किंवा नसो. जास्त रश असला, ऑर्डर पुढे पेंडिंग असले आणि तुमच्या ऑर्डर टेकरनं जर सांगितलं की एवढा एवढा वेळ लागणार आहे तर निश्चितच लागत असणार आहे वेळ, कारण कोणी खोटं बोलत नाही. हा बिझनेस त्यांना पण तुम्ही आलात, जेवलात, तुमच्याकडनं बिल घेतलं तरच त्यांचा बिझनेस चालतो. जसं की आम्ही आमच्यासाठी आमचे ग्राहक हे आमच्यासाठी देव आहे. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये म्हणतात गेस्ट is God आणि गेस्ट is always right, भले तो चुकीचा असू देत. पण माझं मत सरळ काय आहे की तुम्ही आलात, बसलात, एक वेळ द्या, स्पेसिफिक वेळ द्या, एवढा एवढा की बाबा ह्या गोष्टीसाठी बनण्यासाठी एवढा वेळ लागतोच लागतो, त्यामुळे आपण तेवढं थांबण्याची तुमची तयारी पाहिजे तर तुम्हाला चांगलं जेवण पाहिजे असेल तर. बाकी हे मी मुद्दे जे मांडतो प्रत्येक व्हिडिओमध्ये ते कशासाठी, तर आता बरेचसे कमेंट मला येतात की हॉटेल संबंधी एवढी माहिती आम्हाला पहिला नव्हती, तुमचे व्हिडिओ बघून बरीचशी माहिती समजायला लागले. तर अशा लोकांच्यासाठी मला माहिती द्यायची असते.
हां, तुम्हाला हॉटेलचं नॉलेज असेल, म्हणजे काही लोकांना तुम्हाला भरपूर माहिती असेल, पण असे पण आपले काही सबस्क्रायबर आहेत ज्यांना हॉटेल इंडस्ट्रीबद्दल काही माहिती नाही आहे. ग्राहक येतात, जेवतात. आता आपल्याच ग्राहकापैकी घ्या कोणतरी माझा सबस्क्रायबर आहे, ते इथे जेवायला आलेत, ते जेवलेत, त्यांच्यासमोर मी ताट दिले, पण ते ऑर्डर बनताना त्यांना माहिती नाही कशी बनते. ताटं लावलेली असतात ती कशी लावतात ते माहिती नाही आहे त्यांना. तर हे सर्व गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. आता त्यांना बसल्या बसल्या आता एखादा ग्राहक येते समजा माझ्याकडे, ते आलं आणि 2 मिनिटामध्ये त्यांनी जेवण मागितलं, 2 मिनिटामध्ये त्यांना पाहिजे, 2 मिनिटानंतर त्यांना गडबड करतात किंवा दंगा करतात, एवढा वेळ लागतो का? ते उद्या गेले इथून जेवून गेले आणि माझा व्हिडिओ एखादा बघितला त्यांनी, तर त्यांना ते रिअलाईज होतं की बाबा हां इथे यांना वेळ लागतो, ते खोटं नाही बोलत, त्यांना किचनमध्ये काम असतं, त्यांना वेळ लागतो एखादी ऑर्डर बनवण्यासाठी. तर रिअलाईज होतं त्यांना, ते समजतं की बाबा हां या हॉटेल इंडस्ट्री अशी आहे की सगळं तयार नसतं, आपलं तांबडा पांढरा अळणी रस्सा तयार असतो, पण बाकीचे पदार्थ आम्हाला बनवून द्यावे लागतात ऑर्डर आल्यानंतर. तर ते बनवण्यासाठी एखादा वेळ मॅक्सिमम लागतो, त्या वेळेसाठी तुम्ही थांबणं गरजेचं आहे. ही माहिती लोकांच्यापर्यंत पोचावी म्हणून मी ह्या सर्व गोष्टी सांगत असतो. बाकी माझा कुठलाही हेतू नाही आहे दुसरा. मी माझ्या ग्राहकांना कधीही दुखवत नाही. जसं की कालचा इन्सिडेंट सांगतो, ग्राहकाने मला ऑर्डर दिली होती 8 वाजता, त्यांनी सांगितलं होतं 10 वाजता येणार, 10:30 वाजता येणार, पण आले किती वाजता? 12:30 वाजता. जेवण वगैरे आवरून त्यांचं बरोबर 1:30 वाजता ते इथून बाहेर पडले. त्याच्यानंतर आमचं क्लोजिंग वगैरे आवरून आम्हाला 2:30 वाजले हॉटेलमध्ये. काल रात्री मी 3 वाजता घरी गेलो. हा वेळ होता, पण मी ग्राहकांना ते जाणवून नाही दिलं की बाबा तुमच्यामुळं मला इथे बसावं लागलं, तुमच्यामुळं मी एवढा उशीर इथं बसतोय आणि तुमच्यामुळं माझं हे हे झालं आहे. नाही, अजिबात नाही. त्यांनी आलेत, जसे मी बाकीच्या ग्राहकांना सर्व्हिस देतो तशीच हसतमुखाने त्यांना सर्व्हिस दिली, त्यांच्याबरोबर बोलणं चालणं झालं, सगळं व्यवस्थित झालं. त्यांना असं जरासुद्धा फील होऊ नाही दिलं की बाबा मी आमच्यामुळं ह्या माणसाला त्रास झाला किंवा आमच्यामुळे ह्या माणसांना थांबावं लागलं. बाकी दुसरा विषय काही नाही, फक्त मला काही गोष्टी हॉटेल इंडस्ट्रीमध्ये असतात ज्या बऱ्याच लोकांना माहिती नसतात, त्या सांगण्याचा माझा एक प्रयत्न असतो. बाकी आता ह्या गोष्टीला तुम्ही कसं घेताय, निगेटिव्ह घेताय, पॉझिटिव्ह घेताय ते मला माहिती नाही, पण सांगणं माझं कर्तव्य होतं ते मी केलं आहे. तर बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.